कोण गेलेले आहेत त्यांना सगळ्यांना विनंती आहे, आपण सगळ्यांनी बाहेर यायचंय. आतमध्ये गेलेल्या सर्व बांधवांना विनंती आहे, छत्रपतींच्या पुतळ्याला पुष्प अर्पण अर्पण करणार आहेत आणि त्यानंतर या ऐतिहासिक सोहळ्याला सुरुवात होणार आहे. आपल्या स्वयंसेवकांनी जागा करून द्यायचे. स्वयंसेवक नवी मुंबईचे जेवढे स्वयंसेवक आहेत त्यांना विनंती आहे, तिथे जाऊन सहकार्य करायचे. या ठिकाणी मनोज दादा यांचं या ठिकाणी सन्माननीय दीपक केसरकर साहेब, गिरीश महाजन साहेब यांनी छत्रपतींना पुष्पहार अर्पण केलेला आहे. आणि आज या ऐतिहासिक क्षणासाठी मराठ्यांचे संघर्ष योद्धे मनोजदादा जरांगे पाटील साहेब आणि महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब या दोघांनी शपथ घेतली होती, मराठा समाजाला न्याय मिळाल्याशिवाय शांत बसणार नाही, आणि ती शपथ पूर्ण होत आहे. जोरदार टाळ्यांनी आपण त्यांचं स्वागत करायचं. या दोन्ही योद्ध्यांनी की अरे आवाज महाराष्ट्राच्या कणाकणापर्यंत गेला पाहिजे. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. अरे तुमचं आमचं नातं काय, अरे तुमचं आमचं नातं काय. या ठिकाणी मराठ्यांच्या आरक्षणाच्या लढ्याचा ऐतिहासिक क्षण आणि या ऐतिहासिक.